देशभक्तीचा अनोखा जागर आणि महिलांची संघटित शक्ती याचे भव्य दर्शन आज मूर्तिजापुरात पाहायला मिळाले. जुनी वस्ती येथील विठ्ठल मंदिरापासून सुरू झालेली तिरंगा रॅली शहरातील विविध मुख्य मार्गाने पुढे जात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे जोरदार घोषणाबाजी, नारे आणि राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत अतिरेकी व त्यांच्या ठिकाणांचा नाश करून देशाचे मान वाढवले. या शौर्याला सलाम देण्यासाठी महिला शक्तीने 2 तास देशासाठी, सैन्याच्या अभिमानासाठी या संकल्पनेतून मोठ्या संख्येने तिरंगा झेंडा हातात घेतला. रॅलीच्या प्रारंभी महिलांनी जय हिंद, वंदे मातरम या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विविध वयोगटातील मातांच्या, भगिनींच्या आणि युवतींच्या उत्स्फूर्त उपस्थितीने रॅलीचा जलवा दुप्पट झाला. महिलांच्या हातातील तिरंगा, पारंपरिक वेशभूषा आणि देशप्रेमीचा तेजस्वी प्रकाश नागरिकांचे लक्ष वेधून घेत होता. या देशभक्तीच्या शुभारंभात मूर्तिजापुराचे लोकप्रिय आमदार हरीश मारुती आप्पा पिंपळे यांची पत्नी नूतनताई हरीश पिंपळे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होऊन महिलांच्या संघटित ताकदीला सामर्थ्य दिले. त्यामुळे कार्यक्रमाला आणखी एक वरदान पातळी लाभली. या कार्यक्रमाला महिला समन्वय अकोला विभाग संयोजिका ललिताताई किडे, सहसंयोजिका डॉक्टर सुजाता मुलमुले, अटल फाउंडेशन अकोला जिल्हाध्यक्ष रुपालीताई तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाला पुढील महिला संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग होता. राष्ट्रसेविका समिती, संस्कार भारती महिला संघटन, ग्राहक पंचायत महिला संघटन, पतंजली महिला एकता सखी मंच मूर्तिजापूर, कालिका देवी भजनी मंडळ, स्वामी समर्थ भजनी मंडळ, माऊली महिला भजनी मंडळ, जिगीषा महिला मंडळ, नर्मदा ज्ञान मंच, मराठा महिला समाज, आदिवासी महिला मंडळ, पारधीवाडा महिला मंडळ, ब्रह्माकुमारीज गायत्री परिवार. मूर्तिजापुरातील ऐतिहासिक महिला तिरंगा यात्रेने सैन्याच्या शौर्याला व देशभक्तीला नवसंजीवनी दिली असून संपूर्ण परिसर देशभक्तीच्या तेजाने भारावून गेला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
आणि तुम्ही सगळ्यांनी त्यासाठी खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद करते. आज आपण इथे कशासाठी जमलो आहे सगळ्यांना माहिती आहे. पहलगाम हल्ला, जो भ्याड हल्ला आपल्या देशावर करण्यात आला, आपल्या देशाच्या मुलींना, आपल्या देशाच्या मुलींचा सिंदूर पुसण्यात आला, पण आपल्या भारत सरकारने आणि आपल्या भारत सैन्याने त्यांच्या ऑपरेशन सिंदूर कडून बदला घेतला. ऑपरेशन सिंदूर जेव्हा झालं तेव्हा सगळ्यांना वाटलं, त्या पाकिस्तानला वाटलं की भारतीय काहीही करू शकणार नाही, भारतीयांच्या मुलींना यांचा सिंदूर जरी पुसला तरी भारतीय सैन्य काही करणार.
नाही, पण अवघ्या 15 दिवसात भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर करून दाखवलं. ज्यांच्या डोक्याचं कुंकू पुसलं गेलं त्यांच्यासाठी आज आपण इथे आलो आहे. आपले सैनिक तिथे लढतात आहे, पण महिला म्हणून आपलं पण कर्तव्य आहे की आपण पण दोन पावलं आपल्या सैन्यासाठी चाललो पाहिजे. आपल्या देशाचा अभिमान आपण गाजवला पाहिजे. आपल्या सैन्याबद्दलचं प्रेम आपण दाखवलं पाहिजे. जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हा मला असं वाटलं होतं की त्यांना जे पाकिस्तानचे जनरल मुनीर आहेत त्यांना असं म्हणावंसं वाटलं की एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो मुनीर बाबू. पण आपल्या भारतीय सैन्याने त्यांना चांगलाच धडा शिकवून दाखवून दिलं की भारतातल्या एक चिटकी सिंदूरची किंमत काय आहे. जय हिंद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.